नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपली ही जी गाडी एक्स्ट्रीम वन सिक्स्टी आर, ह्याला सर्व्हिसिंग करून जवळजवळ पाच सहा महिने झालेले आणि ही काय जास्त काय रनिंग नव्हती गाडीची, त्यामुळे मी काय पुढं पुढं टाकली गाडीची. त्यामुळे आज काय करायचं, आज मी हिला सर्व्हिसिंगला नेणार आहे. आणि ह्याचं काय होतं, लय खडखड खडखड वाजायला लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी मला वाटतं प्रॉब्लेम निघते ना आता गाडीचे. तर आपण काय करू, श्रीगोंद्यामध्ये जाऊ आणि गावात गेल्यानंतर ना ह्याचे काय काय प्रॉब्लेम आहेत बघूया. चला मित्रांनो, भेटूया नंतर ना. तर मित्रांनो बघू शकता आपली गाडी इथं सर्व्हिसिंगला लावलेली, मागचं टायर खोललेला आहे. आणि आता आपले हे दुकानदार जे आहेत हे आपले जोडीदार आहेत, खास जोडीदार. तर आपण दरवेळेस ह्यांच्याकडून येतो आणि कमी रेटनी करून देतात सर्व्हिसिंग एकदम मस्त पैकी. मग तावरे झाले का जेवण?
काय म्हणता सर? हो, जेवण झालं आता.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकता आता तावरे देणार आहेत आपली गाडी व्यवस्थित करून. आता बघूया किती खर्च काढतात. होय तावरे,
हो, नक्कीच. हॅलो.
काय घेतो भाऊ, माझा व्हिडिओ का काढला बोलून असं आहे, त्यावेळेला आधी विचारलेलं बरं असतं. बरेच दिवस झालं हे केलं ते सर्व्हिसिंग, इथं आपल्या इथंच केली ते, त्यावर नाहीच केली परत. वापरू बरं या चैनीला कोणतं ऑइल वापरलं? स्प्रेच वापरायचा का?
प्रे प्रे
हां, कोणता चांगला आहे?
मोठं आहे ना,
मोटरचा बेस्ट आहे. आहे का आपल्याकडे?
आहे ना आपलं.
मोटलचा स्प्रे. तावरे स्प्रे दाखवा ना मोटलचा. कितने का है?
स्प्रे नऊशे पन्नास रुपयाच्या आसपास.
नऊशे पन्नास.
दोनशे पन्नास.
हां,
टू सिक्स्टी फाय.
हे मोठा आहे का यात? एवढाच
नाही, हा खूप झाला आहे. दुसरे पण आहे कंपनी, पण काय एवढे खास नाही.
बरं ठीक, हेच द्या, हेच पण बघू शकता आपण हवेच्या कडेला मस्त बघित बसलेलो आहे आणि इथं आपली गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे.
काय
हे बघू शकता. तर मित्रांनो सर्व्हिसिंग केली आणि राईटला चालवली. आता काही प्रॉब्लेम वाटतोय का बघायला ट्रायला नेली. फायनली बाबांनो आम्ही आलोय आमच्या वॉशिंग वरती, हे बघू शकता. आणि इथं माझी गाडी धुवायला लावली आणि ते बघू शकता स्थान, तो माझ्या संग बोलत नाही आणि मी पण त्याच्या संग बोलत नाही. आणि ही आमचं वॉशिंग गाडीद्वारे नेट, त्याला आवाजच जात नसेल काय बोलतोय.
तर भावानो इथं गाडी आणलेली आहे धुवायला आणि ही धुल्यानंतर ना हिच्या चेनला तो स्प्रे मारायचा. इकडे दाखव, तो स्प्रे मारायचा. ह्याची चेन ही झालती दोनशे पासष्ट रुपयाला काय मोटलचा स्प्रे भेटलाय आणि हिला मारायचा. आता धुवायला लावली. आता ह्यो काय माहिती आता माझी गाडी धुतोय का नाही काय माहिती. धुला तरी त्याला पैसे नाही देणार मी. आमचंच वॉशिंग आहे, आम्ही कशाला पैसे द्यायचे होय. असं यायचं रे इकडं, किती तासभर झालो की इथं आलेलो. काय राव असं नाही कधी राव, असं नाही जमायचं राव. हा ए माझ्या गाडीचा नंबर आहे. हो का मित्रांनो, बघितलं का? जाऊन द्या, आम्ही दुसऱ्या वॉशिंगवर जाऊन. चला आपलं हे काय गाडी आपली धुणार नाही तर दुसऱ्या वॉशिंगवर ना धुवून आणू आपण गाडी. पालिकेचा माणूस आहे बरं का मी, लवकर झाली पाहिजेत का माझ. किती वेळ झाला समजा हा इथं उन्हात काळा पडन ना मी, हे बघितलं तर मित्रांनो बरेच वेळ झालेले आहे. आता थोडाफार काळा पडलोय मी. आता ती गाडी आहे मध्येच आली म्हणून हे नंतर नंबर घेतला. जाऊन द्या आता, काय आपल्याला थोडेच पैसे द्यायचे तेव्हा. माझ्या गाडीला डव शॅम्पू वापर, डव दिल्या अय दिल्या डव शॅम्पू वापरत मी. तर मित्रांनो इथं बघू शकता हे शॅम्पू वापरतात त्याला गाड्या धुवायला. तर आपल्या गाडीला आपण डव शॅम्पू वापरू का नाही? हा मग एक जण दो हे धुईन, एक जण हे करा ना, मग पैसे देतोय ना. जाऊन द्या. ए, चल. मित्रांनो बघू शकता आम्ही घरी आलेलो आहे आणि घरी आलोय. टॉम्या कसा म्हणजे इतका सिरियस होता. मी ॲक्च्युली आमचा विषय होता की हा मरणार आहे, पण आम्ही डॉक्टर कोण इंजेक्शन दोन मारलेत, पण आज थोडा ॲक्टिव्ह झालेला आहे. तर तो का ते तसं करतो थोडा थोडा, आणि नाही तर झोपूनच असेल ना तोंडातनं लाळ घालायचा असा. आज तरी उठतोय, असा बसतोय, ओळखतोय तो थोडाफार माणसांना, नाहीतर लय बेकार अवस्था झाली. बघूया आता काय होतं भविष्यात, चांगला होतोय काय होतंय काय करणार. जे मी मिली मित्रांनो, आता टॉमे राहिलेला आहे. आता टॉमे काय होतंय काय नाही.
ती पहिली जिमी ते पहिले व्हिडिओ बनवत होती, ती आता वारली.
हम्म हम्म कालच मेली ती.
आता ह्यो ह्यो जगन कराय.
काय माहित आता काय होतंय.